युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. आपण आता पाहतो, आपल्यासोबत आता युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, महिला पदाधिकारी आहेत आपल्यासोबत आता बोलण्यासाठी शहरच्या अध्यक्षा. मॅडम, आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहेत, काय कसे नियोजन आहे आपलं?
खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे हिंदवी स्वराज स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आहे. म्हणूनच आपण त्यांना स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असं म्हणतो. आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त इथं अभिवादन करण्यासाठी युवक राष्ट्रवादीनं अ, नियोजन केलेलं होतं आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण उभा उपस्थित राहिलेलो आहोत. खऱ्या अर्थानं जयंती आणि पुण्यतिथी आपण साजरी करतो म्हणजे या थोर युगपुरुषांचं जे अ, काय काम केलेलं आहे किंवा त्यांनी के दिलेली शिकवण, त्यांच्या शौर्याचं आणि पराक्रमाचं प्रतीक मा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्रासाठी जे दिलेलं योगदान आहे ते न विसरण्यासारखं आहे. येत्या काळात सुद्धा, एवढे वर्ष झाली तरी पण, म्हणजे येत्या काळात सुद्धा पुढच्या पिढीला सुद्धा आपण हे अ, सांगितलं पाहिजे किंवा मार्गदर्शन केलं पाहिजे. या युगपुरुषांनी घालून दिलेले नियम किंवा अ, ज्या यशोगाथा आहेत ह्या समाजापुढं आपण आणल्या पाहिजेत. आणि आज खऱ्या अर्थानं युवक राष्ट्रवादीनं हा चांगला उपक्रम इथं महाराजांच्या पुतळ्यासमोर संभाजी महाराजांना अभिवादन करण्याचं नियोजन केलं, खरोखर चांगलं आहे. येत्या पिढीला सुद्धा यातून एक चांगली प्रेरणा मिळणार आहे. आणि या निमित्तानं संभाजी महाराजांचं जे शौर्यगाथा आहे ती त्याची आठवण आज इथं होणार आहे. आणि आज महिला राष्ट्रवादीच्या वतीनं सुद्धा मी त्यांना अभिवादन करते आणि थांबते.